कापसाच्या फुलवाती आणि 10 रुपयाची नाणी वापरून सुंदर अशी फुलं बनवून गणपती आणि गौरीसाठी कापसाची वस्त्रमाळ कशी बनवायची ते पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. लवकरच गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे आणि तुमच्या सर्वांची गणपती बाप्पांच्या आगमनासाठी तयारी चालू झालेली असणार. त्यातच आज आपण गणपती बाप्पांसाठी सुंदर अशी वस्त्रमाळ बनवणार आहोत. याआधीही मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या वस्त्रमाळी दाखवलेल्या आहेत. यावेळेची वस्त्रमाळ थोडीशी विशेष असणार आहे, कारण त्यामध्ये आपण नाणी वापरणार आहोत. तर चला पाहूया ही वस्त्रमाळ कशी करायची.
ही वस्त्रमाळ बनवण्यासाठी आपल्याला नाणी लागणार आहेत. तर मी 10 रुपयाची नाणी घेतलेली आहेत. जर तुमच्याकडे नवीन नाणी असतील तर ठीक, नाही मिळाली तर जुनी नाणी आपण अशा पद्धतीने पितांबरीच्या पाण्यामध्ये अर्धा तास भिजत घालायची आहेत. त्यानंतर ती काढून स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहेत. हे बघा, अगदी सुंदर नव्यासारखी आपली नाणी तयार झालेली आहेत. आता आपण ती कपड्याने पुसून घेऊया.
आता आपली नाणी वस्त्रमाळ बनवण्यासाठी आपण रेडी केलेली आहे. तर इतर काय साहित्य लागतं ते सुद्धा आपण पाहूया. तर आपल्याला लागणार आहेत फुलवाती. फुलवाती तुम्ही रेडीमेड अशा पद्धतीने घेऊ शकता जर चांगल्या मिळाल्या तर, किंवा तुम्ही घरी बनवून सुद्धा घेऊ शकता. फुलवाती कशा बनवायच्या हे तुम्हाला पाहायचं असेल तर मी आधीचे जे व्हिडिओ बनवलेले आहेत वस्त्रमाळीचे ते तुम्ही पहा, तर तुम्हाला लगेच कळेल. तसेच आपल्याला अशा पद्धतीच्या रंगीत टिकल्या लागणार आहेत. नसतील तर तुम्ही तुमच्याकडे असलेल्या कोणत्याही टिकल्या वापरू शकता. अगदी कपाळात लावण्याच्या टिकल्या सुद्धा वापरू शकता किंवा नाही वापरल्यात तरी चालेल, पण ह्याच्यामुळे खूप शोभा येणार आहे, त्यामुळे ती आपण लावणार आहोत. त्यानंतर आपल्याला डबल टेप लागणार आहे, कातर लागणार आहे, फेविकॉल लागणार आहे आणि अशा पद्धतीने फुट्टा लागणार आहे. तुम्ही साडीचं बॉक्स वगैरे सुद्धा वापरू शकता किंवा तुमच्याकडे कोणताही फुट्टा असेल तर तुम्ही वापरू शकता. खूप जाड नको आणि खूप पातळ नको. तर सगळ्यात पहिले आपण जो फुट्टा घेतला होता त्याचे मी 2 पट्ट्या कापून घेतलेल्या आहेत. तर आपल्याला कंठी किती मोठी हवी त्यानुसार ह्या पट्ट्यांची साईज आपण ठरवायची आहे. तसेच मी सर्कल कापून घेतलेले आहेत. तर हा 1.5 इंच व्यासाचा सर्कल आहे, असे मी 8 कापून घेतलेले आहेत आणि हा साधारण 1.75 इंचाचा सर्कल आहे, म्हणजे ह्याच्यापेक्षा थोडासा मोठा, हे मी 3 घेतलेले आहेत. आता सगळ्यात पहिले आपण ह्या पट्ट्या आहेत त्या अशा व्ही आकारामध्ये आपण जॉईन करून घेऊया. तुम्ही आधीच्या माझ्या कंठ्या पाहिल्या असतील तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण अशाच पद्धतीने पट्टीने कंठी तयार केलेली आहे. तर आता आपण स्टॅपलरच्या साहाय्याने इथे ह्या पट्ट्या जोडून घेऊया, म्हणजे त्याला व्ही शेप येईल. व्ही शेप तयार केल्यानंतर आपण इथे त्याला होल पाडून धागा बांधून घेणार आहोत कंठी बांधण्यासाठी. तर त्यासाठी मी पंच मशीनचा वापर करणार आहे आणि होल पाडून घेणार आहे.
आणि धागा मी लोकरीचा बांधत आहे, तुम्ही कोणताही धागा बांधू शकता, तुमच्याकडे असेल तो धागा तुम्ही बांधू शकता. त्यानंतर आपण तो इथे बांधून घेऊया. मी डबलचा धागा घेतलेला आहे. तर धागा बांधल्यानंतर आपण सगळ्यात पहिले आता फुलं बनवून घेऊया. तर फुलं बनवण्यासाठी आपण नाणी, फुलवाती आणि गोल कापलेले सर्कल घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला फेविकॉल लागणार आहे, डबल टेप लागणार आहे. तर सगळ्यात पहिले आपण छोट्या सर्कलचं फुल बनवून घेऊया. मी चांगल्या चांगल्या वाती निवडून घेतलेल्या आहेत. जर रेडीमेड फुलवाती घेत असाल तर आपण त्यातून चांगल्या निवडून घ्यायच्या किंवा मग हाताने त्या व्यवस्थित करायच्या आणि मग वापरायच्या. तर छान मी गोल गोल निवडून घेतलेल्या आहेत. तर आपण आता पहिले एक छोटा सर्कल घेतलेला आहे. त्या सर्कलला आपण फेविकॉल लावून घेऊया काठाच्या बाजूने. असं फेविकॉल लावल्यानंतर आपण एक एक वात त्याच्यावरती चिटकवायची आणि थोडीशी सर्कलच्या बाहेर येईल अशा पद्धतीने आपल्याला चिटकवायची आहे. तुम्ही पाहिलं असेल की आपण ह्यासाठी थोड्या छोट्या आकाराच्या फुलवाती घेतलेल्या आहेत, खूप मोठ्या घ्यायच्या नाही म्हणजे त्या दिसायला चांगल्या दिसतात. तर अशा पद्धतीने आपण सगळ्या वाती चिटकवून घेतलेल्या आहेत. थोडंसं प्रेस करून घेऊया. तर साधारण 10 वाती, 10 ते 11 वाती आपल्याला लागतात. आता आपण डबल टेप घेऊया. डबल टेपचा एक छोटासा तुकडा मी कट करून घेणार आहे. सेंटरला फुलाच्या चिटकवायचा आहे आणि त्यानंतर त्यावरती आपण नाणं चिटकवणार आहोत. तर नाणं मी छापा आहे त्या बाजूने चिटकवलेला आहे, तुम्ही कसंही चिटकवू शकता. एक काटा एक छापा असं सुद्धा करू शकता. आपण नाणं चिटकवण्यासाठी फेविकॉल नाही वापरले, तर आपण डबल टेप वापरलेली आहे, कारण आपल्याला नंतर नाणी उपयोगात आणता येतील किंवा सहज काढता येतील. तर आता ह्याच पद्धतीने मी सगळी फुलं तयार करून घेणार आहे.
तसेच आपण लहान फुलं बनवताना छापावरती घेतलेला आहे, तर मी मोठी फुलं बनवताना काटावरती घेणार आहे, म्हणजे जिकडे 10चा आकडा आहे तो भाग मी मोठ्या फुलांना वरती घेणार आहे.
तर हे बघा, अशा पद्धतीने मी सगळी फुलं बनवून घेतलेली आहेत आणि ही छोटी फुलं आहेत ज्याच्यावरती मी छापावरती ठेवलेला आहे आणि ही 3 मोठी फुले आहेत थोडीशी, तर त्याच्यावरती मी काटा आहे म्हणजे जे आकडे आहेत ते पुढे ठेवलेले आहेत. तर तुम्ही कसंही तुम्हाला हवं तसं करू शकता. तर आता सगळी फुलं तयार केल्यानंतर जी मोठी फुलं आपण बनवून घेतलेली आहेत त्याला आपण ह्या रंगीत टिकल्या फेविकॉलच्या सहाय्याने लावून घेणार आहोत. तुम्ही कोणत्याही रंगाच्या टिकल्या लावू शकता. मी इकडे पिंक आणि येलो कलर घेतलेला आहे. थोड्या थोड्या अंतरावर आपण लावत जायचे आहे. ह्या पद्धतीने आता मी दुसऱ्या फुलांना सुद्धा लावून घेते दोन्ही. आता फुलांना टिकल्या लावून घेतल्यानंतर मी 3 फुलवाती अशा पद्धतीने एकत्र बांधून घेतलेल्या आहेत धाग्याच्या साहाय्याने. एक सेंटरला आणि 2 बाजूला येतील अशा पद्धतीने मी लावून घेतलेल्या आहेत त्या आणि मग त्या धाग्याने बांधून घेतलेल्या आहेत. तर ह्याला सुद्धा मी टिकल्या लावून घेणार आहे. तर सेंटरला लाल आणि दोन्ही बाजूला पिवळी अशी मी लावून घेते. तर हे बघा, असं एक आपण फूल तयार केलेलं आहे. हे कुठे लावायचं ते मी तुम्हाला पुढे सांगते. तर आता आपली सगळी फुलं तयार झालेली आहेत आणि छान आपण सजवलेली सुद्धा आहेत. तर आता आपण पट्टीवरती ती लावून कंठी तयार करणार आहोत फायनल. तर त्यासाठी मी ही आपण जी व्ही आकाराची पट्टी घेतलेली आहे ती घेतलेली आहे आणि त्याला मी अशी एक 1.25 इंचाची पट्टी छोटीशी कापून घेतलेली आहे आणि ती इकडे सेंटरला मी स्टॅपलरच्या सहाय्याने जॉईन करणार आहे. ती कशासाठी ते मी तुम्हाला पुढे सांगेलच. तर अशी पट्टी आपण फिक्स केलेली आहे. आता आपण काय करूया, पहिले फुलं ठेवून बघूया आणि त्यानंतर ती चिटकवूया. आपण नाणी लावलेली आहेत त्यामुळे नाण्यांवरती जे छापाचा आणि काट्याचं चिन्ह आहे किंवा नंबर आहे ते सरळ येतील अशा पद्धतीने आपल्याला फुलं अरेंज करायची आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने छानपैकी ती कंठीवर बसत आहेत. आता आपण एक एक पहिले चिटकवून घेऊया.
तर अशा पद्धतीने छान अशी आपण कंठी आपली सजवलेली आहे. आता आपण जो हा छोटासा फूल बनवलेला आहे 3 पाकळ्यांचं, ते आपण ह्या पट्टीवरती इथे लावणार आहोत. म्हणजे काय होईल, त्या कंठीला एक छान फायनल टच मिळेल. तर फेविकॉल लावून आपण इथे हे लावून घेऊया. तर पहा, फायनली आपली सुंदर अशी नाणे आणि कापसाची कंठी तयार झालेली आहे. काय तर मग आज आपण बनवलेली ही सुंदर अशी वस्त्रमाळ तुम्हाला आवडली का? मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर सुद्धा करा. तसेच यावर्षी तुमच्या बाप्पांसाठी ही वस्त्रमाळ नक्की बनवून पहा. Arpana Mhatre चॅनल तुम्ही पाहता, परंतु जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तसेच माझा इथे फोटो आहे, ह्या फोटोवर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला सबस्क्राईब बटन सुद्धा मिळेल. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.